नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आता सरसकट पैसे वाटप सुरू. महिलांसाठी सगळ्यात मोठी महत्त्वाची अपडेट आहे. ऑर्डर निघालेली आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा होत आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी सगळ्यात मोठी खुशखबर आहे. चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरून जाता, त्यासाठी अगोदरच सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया संपूर्ण व्हिडिओला आणि व्हिडिओ लाईक पण करा. पहा, महिलांच्या खात्यामध्ये 2100 प्लस 7000 रुपये सरकारकडून जमा करण्यात येत आहेत आणि महिलांसाठी नक्कीच ही आनंदाची बातमी असणार आहे. डिसेंबरचा हप्ता खात्यामध्ये येत आहे. ज्या हप्त्याची तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहत होता, याच हप्त्यासंदर्भात महिलांसाठी सरकारने दिलेली आहे खुशखबर. ही नेमकी खुशखबर काय आहे हेही पाहणार आहोत. खात्यामध्ये पैसे त्या संदर्भातही माहिती आहे, सविस्तर जाणून घेऊया. तर या ठिकाणी पहा, अगोदर आपण 2100 रुपयासंदर्भात महत्त्वाची माहिती पाहू. 2100 रुपयाचा जो हप्ता आहे तो स्वतः महिला व बाल विकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम, आता सध्या मंत्री नाहीत त्या, पण या अगोदर ज्या मंत्री होत्या आदिती तटकरे मॅडम, महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री प्रमुख, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. कालच्या अधिवेशनाच्या माध्यमातून, अधिवेशनातून थेट ही माहिती आलेली आहे की लाडक्या बहिणींना जो डिसेंबरचा हप्ता आहे तो सध्या मिळणार आहे, पण 2100 रुपये कधी मिळणार आहेत तर पुढील अधिवेशनात 2100 रुपयांची घोषणा होणार आहे आणि त्यानंतरच या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या अकाउंटला हे 2100 रुपये जमा होणार आहेत. घोषणा झाल्याच्या नंतर, अधिवेशनामध्ये घोषणा झाल्याच्या नंतरच या ठिकाणी पहा लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये वाढवण्यात आलेले पैसे त्यांना देण्यात येणार आहेत. आता पुढील अधिवेशन कोणतं या संदर्भात त्यांनी अधिक स्पष्ट माहिती दिलेली नाही, पण त्या म्हणाल्या की पुढील अधिवेशनामध्ये, आता सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे, मग ह्या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्याची घोषणा का केली नाही, हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचं अधिवेशन केव्हा होणार आहे, मग त्या अधिवेशनाला किती कालावधी लागणार आहे, तोपर्यंत महिलांना वाट पाहावी लागणार आहे का, हेही खूप महत्त्वाचं आहे. कारण त्यांनी सांगितलेलं आहे की अधिवेशनादरम्यान पुढच्या अधिवेशनात 2100 रुपयाची घोषणा होईल आणि मगच हे पैसे महिलांना देण्यात येतील. आणि सध्या फक्त या ठिकाणी पाहू शकता लाडक्या बहिणींना 1500 रुपयेच मिळणार आहेत. 1500 रुपयेच मिळत आहेत. 1500च आता डिसेंबरचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये येत आहे.
1500 तर तुम्हाला महिन्याला मिळणारच आहेत, पण पहा केंद्र सरकारमार्फत महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी 7000 रुपये दर महिन्याला मिळेल अशी योजना सुरू झालेली आहे. विमा सखी योजनेचं नाव आहे. या योजनेवर मी काही वेळापूर्वी अपलोड व्हिडिओ केलेला आहे. या योजनेचे ऑनलाईन फॉर्म देखील सुरू झालेले आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाडक्या बहिणींसाठी ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये वर्षाला 48,000 रुपये तुम्हाला कमिशनही मिळणार आहे. या ठिकाणी पाहू शकता लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्या देखील या साठी पात्र असणार आहेत. तर ही जी नवीन योजना सुरू झालेली आहे महिलांना महिन्याला 7000 मिळणारी ही योजना तुम्हाला सविस्तर जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी मगाशी अपलोड केलेला व्हिडिओ सविस्तर पहा. त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती मी तुम्हाला दिली आहे. फॉर्म सुरू झालेले आहेत, फॉर्म कुठं भरायचा आहे, काय डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत, अगदी डिटेलमध्ये माहिती आहे. त्यामुळे लवकर तो व्हिडिओ पहा. पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरचा या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर पहा. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला देते. विमा सखी योजना नावाने लिंक देऊन टाकते, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ सविस्तर पहा. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. अगोदर फक्त तुम्हाला महिन्याला 1500 रुपये मिळत होते, आता महिन्याला 7000 रुपये मिळणार आहेत. 7000 हा नक्कीच मोठा आकडा असणार आहे. 7000 मिळण्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे तुम्हाला. अर्ज कोठे करायचा आहे या संदर्भात देखील सविस्तर माहिती अपलोड केलेली आहे. महत्त्वाची माहिती पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे आणि हा निर्णय असा आहे की महिलांच्या अर्जांची आता छाननी होणार नाही. या अगोदर सांगण्यात येत होतं की लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी करण्यात येणार आहे आणि लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार आहेत, तर असं होणार नाही. स्वतः आदितीताईंनी ही माहिती दिलेली आहे. ही खुशखबर प्रसारमाध्यमांना दिलेली आहे. काल अधिवेशनादरम्यान ही माहिती त्यांनी दिलेली आहे की लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये कुठेही बदल करण्यात येत नाही आणि कोणत्याही अर्जाची छाननी वगैरे करण्यात येणार नाही. असं सांगण्यात येतो की अर्जांची छाननी सुरू झालेली आहे, तर असं काहीही झालेलं नाही. सरसकट महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे आणि नक्कीच ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे, खुशखबर असणार आहे. डिसेंबरचा हप्ता सरसकट महिलांच्या अकाउंटमध्ये सरकारकडून ट्रान्सफर करण्यात येत आहे. लाडक्या बहिणींना हे पैसे मिळत आहेत. या ठिकाणी पहा, आदितीताईंनी माहिती दिलेली आहे की असा कुठलाही शासन निर्णय नाही, कुठलाही सर्क्युलर नाही, कुठलाही GR आलेला नाही किंवा ऑफिशियल घोषणाही झालेली नाही की लाडक्या बहिणींच्या या ठिकाणी जे अर्जांची छाननी आहे ती होणार आहे त्यामध्ये आणि योजनेचे निकष बदलणार आहेत, महिलांना वगळण्यात येणार आहे, 22%च महिलांना पैसे मिळण्यात येतील, 15 ते 20%च महिलांना पैसे देण्यात येतील अशी माहिती होती. पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की महिलांना गाळण्यात येणार आहे का? 2 कोटी 34 लाख महिला या अगोदर ज्या पात्र ठरलेल्या आहेत या महिलांना लाडकी बहीण योजनेतून गाळण्यात येणार आहे का, लाभार्थी महिलांना गाळण्यात येणार आहे का? तर आदितीताईंनी सांगितलेलं आहे की असं काहीही होणार नाही, असा कुठेही शासन निर्णय नाही किंवा कुठेही माहिती आलेली नाही, या फक्त बातम्या आहेत. लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांना पहा पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. योजना पूर्वीप्रमाणे सुरू आहे, फक्त जे 2100 रुपये आहेत वाढवण्यात आलेले ते आता महिलांना पुढील अधिवेशनामध्ये यांची घोषणा होणार आहे आणि त्यानंतरच मग हे पैसे महिलांना मिळणार आहेत. तोपर्यंत सध्या 1500 रुपये एवढीच रक्कम महिलांच्या अकाउंटला सरकारकडून ट्रान्सफर करण्यात येणार आहे. स्वतः आदितीताईंनी दिलेली ही माहिती आहे. काल त्यांनी ही माहिती पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलेली आहे, त्यामुळे घाबरू नका, तुम्हालाही आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. अर्जांची छाननी होणार नाही, फक्त ज्या अर्जांची तक्रार असेल तेच अर्ज छाननी साठी घेतले जाणार आहे. सरसकट महिलांच्या अर्जांची छाननी होणार नाही किंवा छाननी आणखीन सुरू झालेली नाही असं त्यांनी सांगितले आहे. काही तसं झालेलं नाही, छाननी सुरू आहे, अर्ज पडताळणी सुरू आहे असं काहीच नाही त्यांनी सांगितलेलं आहे. या फक्त बातम्या आहेत. तर लाडक्या बहिणींच्या अर्जाची कुठेही छाननी सध्या सुरू नाही, पडताळणी सुरू नाही, सरसकट महिलांना पैसे मिळणार आहेत. अधिवेशन संपताच हे पैसे लाडक्या बहिणींच्या अकाउंटला ट्रान्सफर सरकारकडून करण्यात येतील अशी ही या ठिकाणी पहा अपडेट आहे की लाडक्या बहीण योजनेचा जो डिसेंबरचा हप्ता आहे तो महिलांच्या अकाउंटला सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. नवीन सरकारचं हिवाळी अधिवेशन त्या ठिकाणी पहा आहे आणि या अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाच्या वेळोवेळच्या ज्या काही अपडेट असतील, डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात कोणतेही निर्णय घेतले जातील ते तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या अगोदर मी अपलोड केलेला, महिलांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून दर महिन्याला 7000 रुपये एवढी रक्कम देण्यात येणार आहे. विमा सखी नावाची योजना सुरू झालेली आहे, ऑनलाईन अर्ज देखील सुरू झालेले आहेत. अर्ज कुठं करायचा आहे, कागदपत्र काय आहेत, मी सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे, अपलोड केलेला आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर पहा, कारण केंद्राची ही योजना आहे आणि या योजनेचा लाभ तुम्हाला सगळ्यांना मिळाला पाहिजे. मी देखील या योजनेचा फॉर्म भरणार आहे, तुम्ही देखील या योजनेचा फॉर्म भरा. या योजनेसाठी पात्रता आहे फक्त 10वी उत्तीर्ण तुम्ही असाल तर अर्ज करू शकता. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे 18 ते 70 वर्षादरम्यान महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर नक्कीच तुम्ही अप्लाय करा. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपलं चॅनल.